हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आज तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मी आज करणार आहे आंबट गोड कैरीचं लोणचं. तर मी कसं करणार आहे तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे की आंबट गोड लोणचं कसं करता, पण मी पण बनवणार आहे. पण मी हे पहिल्यांदा बनवत आहे, मला काही माहिती नाही आहे. पण म्हणतात ना, ज्यावेळेस आपल्या अंगावर जबाबदारी पडते त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी शिकाव्याच लागतात. तर असंच काही आहे. तर लग्नाच्या आधी जे काय असायचं ते माझी आजी आणि आई बघायची, तर बाकीचं काही मला बघावं लागायचं नाही की मूगवड्या कशा बनवायच्या किंवा त्याच्यात काय टाकायचं काय नाही, किंवा कैरीच्या लोणचामध्ये काय काय टाकत असतात काय काय नाही. पण आज ना आता मिस्टरांनी ते 4 ते 5 कैऱ्या आणलेल्या होत्या. म्हटलं भाजीसोबत खाण्यापेक्षा हे लोणचं आहे ना रोज थोडं थोडं एक चम्मच जर खाल्लं ना तर आपण जेवण करतो त्या जेवणाला एक चव पण येणार. आणि तिच्यासाठीच मी आता एक छानसं आंबट गोड लोणचं बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज इथे तब्येत पण बरी नव्हती. मागच्या वेळेस मी कैरीचा पन्ना बनवला होता एका कैरीचा, तर त्या कैरीच्या पन्न्यामध्ये मी बर्फ टाकून पिलेला होता, तर त्यानेच माझी तब्येत खराब झालेली आहे. आणि आता कसा उन्हाळा लागला तर उन्हाळ्यामुळे पण सगळ्यांची तब्येत, थंडगार पाणी असते एकदमच, शरीराला ते मानवत नाही. तर सगळेजण आजारी असाल तर सगळ्यांनी प्रत्येकाची काळजी घ्यावी आणि झालंच तर वाफ वगैरे घ्यावा. मी पण घेत आहे. तर चला जाऊ द्या म्हटलं, दुखणं तर चालूच राहणार आहे, पण हे एक जे काही आहे उरलेलं ते करून घेते म्हटलं. तर इथं कैऱ्या आणलेल्या होत्या, तर मी मस्तपैकी पटापट कैरी कटिंग करून घेते. आणि आता इथे पिल्लूच्या पप्पाला आणि पिल्लूला भूक लागलेली होती, तर सकाळची कांदा पात आणि चपाती होती, तर दोघं बापलेकं एका प्लेटमध्ये बसूनच ते जेवण करत होते. आणि इथे चालू होतं माझं कैरी कटिंग करायचं काम. नंतर मग त्यांना सांगितलं मला थोडंसं सामान आणून द्या म्हटलं. आणि जेवणामध्ये आज आम्ही फक्त हे बनवणार आहे उपीट, कारण की मी कांदा पात असल्यामुळे मी ना परत किती 5:30 वाजता जेवण केलं होतं, तर मला पण काही जास्त भूक नव्हती. आणि आता जे काय थोडंफार आहे ते पण पिलूचे पप्पा ते खात आहे, तर ते म्हणे मला पण जास्त भूक नाही असणार म्हणे, तर थोडंच बनव. आणि एक तर काय आता उन्हाळ्याचं काही जास्त धकत नाही ना, तर तिच्यामुळे.
आता इथं पिल्लूच्या पप्पासोबत पण ते लोणचं वगैरे टेस्ट करायचं काम चाललं होतं. एवढं सुंदर झालेलं होतं ना, तर ते मी शेवटी ते म्हणजे 2-3च कैऱ्यांचं बनवलेलं होतं आणि असंच भाजी म्हणून बनवलं होतं, पण एवढं टेस्टी लागत होतं ना, तर म्हटलं चला आता परत कैऱ्या आणलेल्या आहेत त्यांनी, तर मग करू म्हटलं आपण.
तर आता माझ्या इथे सर्व कैऱ्या मस्तपैकी कटिंग करून झालेल्या आहे आणि कैरी कटिंग झाल्यावरती मी इथं फोडणी देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा आणि व्हिडिओला पण जास्तीत जास्त सपोर्ट करा. जे कोणी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस पण करायला विसरू नका. तर चला आज मी तुमच्यासोबत आंबट गोड कैरीचं लोणचं शेअर करणार आहे. तर तुम्ही तर बघू शकता माझं आता पूर्ण मस्त कटिंग वगैरे झालेलं आहे आणि पिल्लूचे पप्पा त्यांचं जेवण झालेलं आहे. आणि आता जे काही उरलेलं लोणचं आहे म्हणजे एवढं जाम भारी झालं होतं ना ते की बघायचं काम नाही. तर तुम्हाला पण माझ्यासारखं गोड गोड असं लोणचं आवडतं का नक्की कमेंट करून सांगा. आणि चला आता भेटू आपण पुढे, आपल्याला लोणचं फोडणी घालायचं आहे. तर चला आता इथे माझी कैरी कटिंग करून झालेली आहे आणि इथे मिस्टरांनी आणलेला आहे गूळ. तर आता मी त्यांच्याकडून तो गूळ तोडून घेते, जास्त कडक असेल तर. तर इथं मिस्टरांनी गूळ वगैरे तोडायला घेतलेला आहे आणि थोडेफार फळं पण आहे घरात, तर ते फ्रूट्स पण खात होते. तर तुम्ही इथं बघू शकता आता त्यांनी ते डाळिंब वगैरे घेतलेलं आहे आणि मला गुळाची भेरी पण कट करून दिलेली आहे. तर त्यांचं हे खाणं होईपर्यंत मी माझं लोणचं बनवून घेते. तर मी आता इकडे आलेली आहे, कढई ठेवलेली आहे तापत, तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल. त्या तेलमध्ये टाकत आहे जिरं. जिरं मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं फुटू द्यायचं आहे. नंतर हे जे काय कैरीचे काप केलेले आहे आपल्याला ते टाकायचे आहे त्याच्यामध्ये. तर सर्वांनी <clears throat> न स्किप करता व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता बघू शकता तुम्ही इथं जिरं वगैरे मस्त तडतडलेलं आहे आणि ते कैरीचे काप पण बघू शकता तुम्ही, मस्त छोटे छोटे करायचे, जसे आपण पातळ हे कापतो का आलू, तर त्या प्रकारे कट. तर आता इथे बघू शकता आपले कैरी वगैरे कटिंग करून झालेली आहे आणि आता म्हणजे त्यात फ्राय करायला टाकलेले आहे, ते मस्तपैकी परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी जसं करत आहे तसंच मस्तपैकी परतून घ्यायचे तुम्ही सर्वांनी. आणि मस्तपैकी हे झाल्यावर ते त्याच्यामध्ये जो काही गूळ आहे तो टाकायचा. कैरी एकदा टेस्ट करून बघायची किती आंबट आहे, त्या प्रकारे गूळ टाकायचा आहे. तर आता इथे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर चला भेटू अशा नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे छोटे छोटे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि thanks for watching. Bye.